नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शिरा. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी वनस्पती तूप घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी रवासुद्धा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर घेतलेला आहे मी काही ड्रायफ्रूट. तर इथं मी बारीक पातळ असं खोबरं चॉप केलेलं आहे आणि सोबतच थोडं बदामसुद्धा घेतलेले आहे आणि विलायची पूड. तर बनवायला सुरुवात करूया. तुम्ही यामध्ये गोड कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला गोड जास्त आवडत नसेल तर तुम्ही गूळ कमी करू शकता. तर एका वाटीच्या प्रमाणानं आहे हे. तर बनवायला सुरुवात करूया. इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तूप घालणार आहे. तर मी दाखवल्याप्रमाणे या वाटीने अर्धी वाटी तूप घेतलेला आहे. तुम्ही हे सुद्धा कमी जास्त करू शकता. आणि तूप विरघळल्यानंतर यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, आपलं तूप छानपैकी असं विरघळलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला आता रवा घालायचा आहे आणि छान असा फ्राय करून घ्यायचा आहे खरपूस भाजेपर्यंत. तर रवा असा खरपूस भाजून घेऊया आपण. रवा भाजताना त्याला सारखं हलवत राहा, म्हणजे रवा जळणार नाही आणि छानपैकी असा भाजल्या जाईल. असं सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. तुम्ही इथं बघू शकता, एकदम छान असा आपला रवा भाजलेला आहे आणि फुललेला सुद्धा आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर रवा एकदम छान असा आपला भाजलेला आहे. तर एका बाउलमध्ये आपण हे काढून घेऊया. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने इथं 1.5 वाटी पाणी घालायचं आहे आपल्याला. तर 1.5 वाटी पाणी आपण यामध्ये घालून घेऊया. आधी एक वाटी घातलेला आहे आपण आणि ही अर्धी वाटी, आणि छानपैकी याला उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. तर पाण्याला उकळी यायला सुरुवात होत आहे. तर यामध्ये आपण विलायची पूड घालूया, म्हणजे ही पाण्याला स्वाद लागेल याचा आणि सगळीकडे पसरेल अशी. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे आपल्या. आता यामध्ये आपण हे गूळ घालून विरघळून घ्यायचं आहे आपल्याला.
तर गूळ विरघळून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, छानपैकी असा आपला गूळ विरघळलेला आहे आणि यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहे. तर इथं बदाम आणि बारीक चॉप केलेले मी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे एक वेळेस आणि यामध्ये थोडा थोडा करून रवा मिक्स करून घ्यायचा आहे. तर असं थोडं थोडं करून आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आता वाढवून घ्यायची आहे आणि सारखं याला हलवत राहायचं आहे. आणि हे सारखं एकजीव करून हलवत राहायचं आहे. एकदम छान आणि मऊसूद असा याचा शिरा होतो. यावर आपण 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवूया, म्हणजे वाफेने छान असा फुलून येईल. तर झाकण ठेवलेलं आहे, 2 मिनिटासाठी ठेवायचं आहे आपल्याला. तर इथं 2 मिनिटं झालेली आहेत आपले, आपण झाकण काढून बघूया. तर इथे बघू शकता तुम्ही, आपला शिरा एकदम छान झालेला आहे.